अखेर काल विधानसभेचा निकाल लागला आणि दर्यापूर अंजनगाव मतदारसंघाचे महाविकास आघाडीचे उमेदवार गजानन लवटे हे विजयी झालेत. गजानन लवटे यांना पराभूत करण्याकरिता अनेक विरोधकांनी जोर लावला होता. सोशल मीडियाचा वापर करून मॅनेज करून काही व्हिडिओ सुद्धा व्हायरल करण्यात आले होते. विरोधकांनी लवटे यांना चारही बाजूने घेरण्याचा प्रयत्न सुद्धा केला होता, परंतु जनतेने सर्व विरोधकांचे प्रयत्न हाणून पाडले. गजानन लवटे यांना विजयाच्या मागचे कारण महाविकास आघाडीचे घटक पक्षाचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते यांनी जोमाने काम करत विजय हा खेचून आणला. सुरुवातीला गजानन लवटे यांचे नियोजन शून्य आहे असेही बोलल्या गेले, परंतु नियोजन जर का शून्य असते तर आज महाविकास आघाडीला विजयाचा दिवस पाहायला मिळाला असता का? एकीकडे धनशक्ती आणि दुसरीकडे जनशक्ती. अखेर धनशक्ती हरली आणि जनशक्ती जिंकली. विरोधकांनी मतदारसंघात पैशाचा पाऊस पाडला. सभा रॅली यांना रोज देऊन पब्लिक जमा करावी लागली, पैसे देऊन अपप्रचार करावा लागला. हे सर्व असून सुद्धा मतदारसंघातील सुज्ञ जनतेने गजानन लवटे यांच्या बाजूने कौल दिला. काल संपन्न झालेल्या निकालानंतर दर्यापूर शहरात विजयाची रॅली काढण्यात आली. यामध्ये सर्व महाविकास आघाडीचे घटकपक्षातील पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते आणि त्याचबरोबर मोठा चाहता वर्ग सुद्धा उपस्थित होता. माध्यमांशी बोलताना गजानन लवटे काय म्हणाले ते आपण पाहू.
माझा विजय मतदारसंघात झाला, अं, आता आनंदाचा उत्सव आहे. पण अं, या विजया विजयासाठी जे सगळे महाविकास आघाडीचे जे नेते कार्यकर्ते माझ्यासोबत एकजुटीने राहिले आणि काँग्रेस असो, राष्ट्रवादी असो, शिवसेना असो आणि इतर अं, इतर पक्ष असो, या लोकांनी मला खूप भरभरून साथ दिलेली आहे. त्यामुळेच मी विजयाच्या शिखरापर्यंत पोहोचू शकलो आणि या विजयाचं श्रेय मी सगळ्या महाविकास आघाडीच्या कार्यकर्त्यांना देतो आणि अं, आनंदच आहे निवडून येण्याचा. पण अं, तरी सगळ्यांना मी अं, म्हणजे माझ्या आनंदात अं, सगळ्या जनतेला, माझ्या मतदारसंघातील जनतेला मी सहभागी करतो.